श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सुनेची ताकद. तुझ्या बापाने काही दिलं का तुला? हे वाक्य स्वातीच्या कानात घणाघाती आवाजासारखं घुमलं. स्वयंपाकघरात काम करत असलेली ती क्षणभर थिजलीच. समोर सासरे गोविंदराव ताठ उभे होते. चेहऱ्यावर नेहमीचा तोच कडक भाव. गॅसवर भाजी उकळत होती, पण स्वातीचं मन मात्र उकळून निघालं होतं. तिच्या छातीत काहीतरी जळजळून गेलं. पोटात एक गोळा यावा तसं झालं. पण चेहऱ्यावर कुठलीही भावना दाखवली नाही तिनं. काय झालं? उत्तर नाही का? गोविंदराव पुन्हा बोलले. त्यांचा आवाज उपरोधिक होता. स्वातीने हळूच उत्तर दिलं, बाबांनी दिलंय सगळं. फक्त ते डोळ्याला दिसणारं नाही. गोविंदरावांनी तुच्छतेने मान वळवली आणि खोलीत निघून गेले. भिंतीवरच्या घड्याळाचा काटा जसाजसा पुढे सरकत होता, तशीतशी तिच्या डोळ्यातली ओल वाढत होती. तिने गॅस बंद केला, भाजी बाजूला ठेवली आणि मागच्या अंगणात जाऊन बसली. आकाशात ढग नव्हते, तरी तिच्या डोळ्यात मात्र पाऊस दाटून आला होता. स्वाती शांतपणे अंगणातल्या झाडाखाली बसली होती. अंगणात पडलेल्या पानांचा खळखळाट तिला लहानपणात नेऊन पोचवत होता. स्वाती, उठ गं, पहाट झाली. शाळेला उशीर होईल. वडिलांचा तो गोड पण ठाम आवाज तिला ऐकू येत होता. अण्णा साधेच शेतकरी होते. अंगावरची झिजलेली बनियान, पायातल्या चपलेचे पट्टे तुटलेले, पण चेहऱ्यावर मात्र जगाला भिडणारा आत्मविश्वास. त्यांच्याकडे फारसं काही नव्हतं, पण त्यांनी कधीही मुलांच्या डोक्यावर कमीपणाचं सावट येऊ दिलं नाही. लहानपणी ते तिला अंगावर घेत, शाळेला सोडायला जायचे. गावातल्या कोणाच्याही नजरेला न घाबरता चालत जा, मुलगी आहेस म्हणून कमीपणाचं ओझं कधी घेऊ नकोस, हे ते रोज सांगायचे. स्वातीच्या डोळ्यातलं पाणी थांबत नव्हतं. तुझ्या बापानं काय दिलं? या एका वाक्यात सासऱ्यांनी तिच्या वडिलांच्या संपूर्ण आयुष्याची किंमत कमी केली होती. पण ती मनात विचार करत होती, बाबांनी दिलंय सगळ्यात मोठं देणं. इमान, मेहनत आणि ताठ मानेने जगायची ताकद. तिला आठवलं, वडिलांनी उन्हातान्हात काम करत शेतात पीक उभं केलं होतं. कर्जफेडीसाठी स्वतःच्या अंगावरील शर्ट गहाण ठेवला होता. आईसोबत मिळून त्यांनी किती कठीण प्रसंग झेलले होते. तरीही कोणासमोर हात पसरला नाही. स्वातीला लग्न होऊन 3 वर्षं झाली होती. गोविंदराव शिस्तप्रिय, नियमांवर चालणारे, पण कठोर भाषेचे होते. त्यांना सरळ सांगावं हा स्वभाव होता. पण सरळ बोलण्यात कधी कधी धार चढून जायची.
लताबाई, तिची सासू, शांत स्वभावाची, पण घरातील वादात जास्त बोलत नाहीत. पती विजय शहरातल्या ऑफिसात नोकरी करतो, पण रोजची घरची भांडणं त्याच्यापर्यंत फारशी पोहोचत नाहीत. स्वातीने सासरच्या प्रत्येक गोष्टीत जुळवून घेण्याचा प्रयत्न केला होता. सकाळी लवकर उठून घरकाम, गोठ्यातली जनावरं सांभाळणं, शेतातील हिशोब. पण काही ना काही कारणाने तिला कमी लेखलं जात होतं. त्या दिवशी संध्याकाळी विजय घरी आला तेव्हा स्वातीने काही बोललं नाही. ती स्वयंपाक करत होती, पण मन कुठेतरी हरवलं होतं. विजयने विचारलं, "काय झालं? चेहरा एवढा शांत का?" ती हलकंसं हसली, "काही नाही, फक्त थोडं दमलेय." पण रात्री झोपताना तिला बाबांचं हसू, त्यांचे हात, त्यांचे डोळे आठवत राहिले. त्यांचं "तुझ्यात कमी काहीच नाही" असं म्हणणं मनात घुमत राहिलं. पुढच्या सकाळी अंगण झाडताना तिने मनाशी पक्कं ठरवलं, मी या घरात माझ्या वडिलांच्या शिकवणीचं मूल्य दाखवणार. उत्तर मी शब्दांनी नाही, कृतीने देईन. झाडलेल्या पानांचा ढीग एका बाजूला करताना तिला जाणवलं, हेच तर जीवन आहे. जुनं, वाईट, निरुपयोगी दूर करून नवं उभं करणं. त्या दिवशीच तिनं गावच्या महिलांच्या शेती बचत गटाबद्दल माहिती काढायला सुरुवात केली. नवं काहीतरी करून दाखवायचंय, तेही स्वतःच्या जोरावर, ती मनात म्हणाली. तिला माहीत होतं, ही वाट सोपी नाही, पण वडिलांच्या आठवणींचं बळ तिच्या पाठीशी होतं. स्वाती अंगणात झाडू मारत होती, पण मन मात्र दूर कुठेतरी निघालं होतं. त्या कालच्या टोमण्याने जखम खोलवर गेली होती. "तुझ्या बापाने काही दिलं का तुला?" हे वाक्य वारंवार कानात घुमत होतं. ती झाडू थांबवून बाजूच्या माठातून पाणी प्यायला गेली. पाण्याचा थंड घोट घेताना तिला अचानक बाबांचं हसतं, घामानं ओलं झालेल्या चेहऱ्याची प्रतिमा डोळ्यांसमोर आली. त्या काळी त्यांचं घर गावच्या टोकाला, मातीच्या भिंतीचं, कौलं लावलेलं होतं. मागच्या अंगणात एक वडाचं झाड, बाजूला छोटासा गोठा. आई सकाळी लवकर उठून घरकाम करत असे आणि बाबा पहाटे 4लाच उठून शेताकडे निघून जात. "स्वाती, तुझ्या अभ्यासाकडे लक्ष ठेव. पावसाचं पाणी साचायला लागलंय, त्यामुळे भाताची रोपं वेळेवर लावायला हवीत," असं ते आईला सांगून निघत. ते अंगावर फाटकी पण स्वच्छ बनियान, डोक्यावर जुनी टोपी, हातात नांगराचा दांडा घेऊन जायचे. शेतकरी आयुष्य म्हणजे पावसाशी चाललेली अखंड कसरत.
कधी वेळेवर यायचा, कधी नाही. एक वर्ष असं आलं की पाऊस फार उशिरा आला. जमिनीत तडे गेले होते. बाबांनी पाण्याच्या मोटारसाठी कर्ज काढलं, पण विजेचा पुरवठा अनियमित असल्यामुळे मोटार काही कामाची ठरली नाही. त्यामुळे गावातले लोक बोलायचे, "अण्णा, कर्ज काढून काही उपयोग नाही, सोडून दे हे शेतीचं वेड." पण बाबा हसायचे. "शेती सोडली तर आपण उरतो काय?" ते म्हणायचे. स्वाती त्या वयात फक्त 10 वर्षांची होती, पण बाबांचा तो आत्मविश्वास तिच्या मनात खोलवर बसला. एकदा गावातला शेतकरी मेळावा लागला. त्यात नवीन शेती तंत्रज्ञान, पीक बदल, खत यावर चर्चा झाली. बाबांनी नीट सगळं ऐकलं, नोंदी केल्या आणि घरी येऊन आईला सांगितलं, "आपणही नवीन पद्धत वापरून पाहू. जोपर्यंत प्रयत्न करतो, तोपर्यंत आपण हरलेलो नाही." आई थोडी घाबरली. कर्ज अजून फेडलं नाही आणि नवीन प्रयोग करायचं म्हणताय? बाबांनी शांतपणे उत्तर दिलं, "धोका आहे, पण नशिबाला झोपवून ठेवायचं नाही." त्या वर्षी त्यांनी कमी पाण्यात येणाऱ्या बाजरीची लागवड केली. पीक चांगलं आलं आणि काही कर्ज फेडता आलं. स्वातीला तेव्हा कळालं, धैर्य म्हणजे भीती नसणं नव्हे, तर भीती असूनही पाऊल उचलणं. बाबा आईवर कधीही हात उचलत नसत. उलट तिचा सल्ला घेत. "शेतीतल्या पिकासारखंच घरही जोपासावं लागतं," बाबा म्हणायचे. आईकडे धीर होता, पण बाबांकडे दृष्टिकोन होता. त्यांचं नातं स्वातीसाठी आदर्श होतं. एकमेकांचा आदर आणि विश्वास. स्वाती शाळेत हुशार होती. बाबा तिला म्हणायचे, "मुलगी असली तरी तुला शिकायचं आहे, कारण ज्ञान म्हणजे आयुष्याची खरी ताकद." गावातल्या काही लोकांना हे पटत नसे. "मुलीला एवढं शिकवून काय करणार?" पण बाबा तुटक हसून म्हणायचे, "तुम्हाला समजणार नाही." स्वाती 12वीला होती, तेव्हा एक दिवस पावसाळ्यात शेतात नांगरणी करताना बाबांना चिखलात घसरून दुखापत झाली. सुरुवातीला किरकोळ वाटलं, पण ती गंभीर ठरली. काही महिन्यांतच ते अंथरुणाला खिळले. आई घर, शेती आणि रुग्णालय यांच्यात धावपळ करत होती. स्वाती अभ्यास करत होती, पण तिचं मन सतत बाबांकडे होतं. एक दिवस बाबांनी तिचा हात धरून म्हटलं, "स्वाती, आयुष्य नेहमी तुझ्या मनासारखं चालणार नाही. पण ताठ मानेने उभं राहायचं, कुणासमोर हात पसरायचा नाही." त्यावेळी तिने मान हलवली, डोळ्यांत पाणी आलं. बाबांची तब्येत अधिकच बिघडली. शेतातील बरंचसं काम नुसतं पाहत राहावं लागलं. स्वातीने घरचं काम, अभ्यास आणि आईला मदत असं तिहेरी ओझं उचललं. वडिलांची तब्येत बिघडत होती, त्यामुळे स्वातीसाठी स्थळ पाहिले जाऊ लागले.
स्वातीचं लग्न झालं. वडिलांनी त्यांच्याकडे जे होतं ते स्वातीला दिलं आणि शेवटी बाबांनी एक दिवस शांतपणे डोळे मिटले. त्यांच्या जाण्याने घरात पोकळीचं वादळ आलं. पण त्या रिकाम्या जागेत त्यांच्या शिकवणीचे शब्द घुमत राहिले. अंगण झाडताना स्वातीला त्या सर्व आठवणी चित्रपटासारख्या डोळ्यांसमोर येत होत्या. तिचं मन दुखावलं होतं, पण त्याच वेळी बाबांचा चेहरा मनात उभा होता. धीराने, हसत, आत्मविश्वासाने भरलेला. माझा बाप गरीब होता, पण त्याने मला अमाप संपत्ती दिली. धैर्य, इमान आणि जिद्द. मी ते दाखवून देईल. तिने मनाशी ठरवलं, आता हे घर बदलायचं. टोमणे देणाऱ्यांना उत्तर कृतीने द्यायचं. ती घरात गेली. भाजी चिरत बसली. पण मनात पुढच्या पावलांची रूपरेखा आखली जात होती. गावच्या महिलांच्या बचत गटाशी संपर्क, शेतासाठी नवं तंत्रज्ञान आणि स्वतःचा लहानसा उपक्रम सुरू करण्याचा विचार तिच्या मनात पक्का झाला. त्या रात्री झोप स्वातीच्या डोळ्यांपासून कोसो दूर होती. सासऱ्यांचा टोमणा अजूनही कानात घुमत होता, पण आता तो जखमेपेक्षा जास्त इंधन झाला होता. ती पलंगावर पडली होती, पण डोक्यात विचारांची शर्यत सुरू होती. बाबांनी आयुष्यभर संघर्ष केला. मी कशी गपगुमान बसू? मला काहीतरी करून दाखवायचंय. पण कुठून सुरुवात करू? सकाळी कोंबड्याच्या आवरण्याआधीच ती उठली. अंगणातल्या तुळशीला पाणी घालताना तिने मनाशी पक्का निश्चय केला, मी माझ्या बळावर घर चालवायला हातभार लावेल, ते ही कुणासमोर हात न पसरवता. स्वातीला आठवलं, गावातला महिला बचत गट गेल्या काही महिन्यांपासून लघुउद्योग प्रशिक्षण देत होता. पापड, लोणचं, अगरबत्ती, मिरची पूड वगैरे. तेथे सहभागी होणाऱ्या महिलांना बाजारपेठेत माल विक्रीचं मार्गदर्शन मिळत होतं. हे मी करू शकते. तिच्या मनात आशेची एक ज्योत पेटली. भाजी चिरत चिरत ती सासूबाईंना बोलून गेली, आई, मी बचत गटाला जाऊन बघते. शिकता येईल, थोडं काम करता येईल. सासूबाई थोडं उपहासाने हसल्या, घरातलं काम कमी पडलंय का? तुझ्या नवऱ्याची कमाई वाईट नाही. तुला बाहेर कामाला जायची काय गरज? लोक काय म्हणतील, आमच्या घरची सून बाहेर पापड विकायला जाते. स्वातीने शांत स्वरात उत्तर दिलं, आई, लोक काय म्हणतात हे आपण थांबवू शकत नाही. पण मी माझं मन थांबवू शकते का? बाबांनी मला शिकवलंय, कोणतंही काम लहान नसते. मी घरातलं काम कमी करणार नाही, फक्त माझा थोडा वेळ कामाला देईन. सासूबाईंनी नाक मुरडलं, तुला माहीत आहे ना, मला बाहेरच्या लोकातला वावर आवडत नाही. स्वातीने आतून राग गिळला, आई, तुमच्यासाठी तर करतेय.
पण हे तुम्हाला आज नाही, कधीतरी समजेल." रात्री जेवणानंतर तिने पती विजयला सांगितलं, "विजय, मी बचत गटात सामील व्हायचं ठरवलंय." विजय थोडा गोंधळला. "काम करून तुला काय मिळणार? मी पुरेसं कमावतो." स्वातीने डोळ्यात डोळे घालून उत्तर दिलं, "विजय, तुझ्यावरचा भार कमी करायचाय आणि माझी ओळख फक्त तुझी बायको म्हणून नाही, तर स्वतंत्र माणूस म्हणूनही हवीय." विजय काही क्षण गप्प बसला. शेवटी म्हणाला, "जर तुला खरंच हवं असेल तर कर. पण घरची जबाबदारी ढळली नाही पाहिजे." हे ऐकून स्वातीच्या मनात दिलासा तर आला, पण तिला माहीत होतं, हा अर्धा पल्ला आहे. अजून खूप लांबचा प्रवास बाकी आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी ती बचत गटाच्या सभेला गेली. तेथे 15-20 महिला होत्या. काही तरुण, काही वयस्कर. सगळ्यांच्या चेहऱ्यावर वेगवेगळी कथांची छाया. प्रशिक्षिका शैलजाबाईंनी सुरुवात केली, "आपण जे शिकणार आहोत ते केवळ व्यवसाय नाही, तर आत्मनिर्भरतेचं साधन आहे." स्वाती मन लावून ऐकत होती. पापड करणे, वाळवणे, पॅक करणं, प्रत्येक टप्पा ती मनोभावे शिकत होती. तिच्या हातात जणू आईची ऊब आणि बाबांचा आत्मविश्वास एकत्र मिसळून आले होते. तिच्या बाहेर पडल्यामुळे गावात कुजबूज सुरू झाली. "अगं, विजयची बायको पापड शिकायला जाते म्हणे. घरात काय कमी आहे त्यांना?" स्वाती कानावर न घेत होती. पण काही वेळात तीच कुजबूज सासूबाईंच्या कानावर गेली आणि घरात तणाव वाढला. एकदा तर सासूबाईंनी उघडपणे म्हटलं, "तुला स्वतःची ओळख हवी म्हणतेय, पण घराची अब्रू काय?" स्वातीने शांत स्वरात उत्तर दिलं. "आई, अब्रू काम करून जात नाही, उलट वाढते. बाबांनी मला शिकवलंय, इज्जत मेहनतीतून मिळते, टाळ्या वाजवून नाही." 2 महिन्यांच्या प्रशिक्षणानंतर गटाने पहिलं उत्पादन बाजारात आणायचं ठरवलं. स्वातीने 50 पॅकेट पापड तयार केले. बाजारात पहिल्यांदाच उभी राहून तिला हृदयाची धडधड जाणवत होती. लोक पापड चाखून विचारत होते, "छान आहेत, कितीला देणार?" तिने आत्मविश्वासाने सांगितलं, "एक पॅकेट 20 रुपये." दुपारपर्यंत सगळी पॅकेट विकली गेली. हातात पहिल्यांदा स्वतः कमावलेले 1000 रुपये येताच तिच्या डोळ्यांत पाणी आलं. "बाबा, हा तुमच्या शिकवणीचा पहिला हप्ता आहे." ती पैसे घेऊन घरी आली. सासूबाई उंबरठ्यावर बसलेल्या होत्या. स्वातीने शांतपणे नोटा त्यांच्या हातात ठेवल्या. "आई, ही पहिली कमाई. तुमच्यासाठी साडी घ्यायची आहे." सासूबाई काही क्षण काही बोलल्या नाहीत.
त्यांच्या चेहऱ्यावर थोडं आश्चर्य, थोडा अभिमान, पण तो लपवण्याचा प्रयत्न दिसत होता. "कशाला एवढा त्रास करतेस? पण पापड छान झाले होते म्हणे." हे ऐकून स्वातीच्या चेहऱ्यावर हसू आलं. पहिला गड जिंकला, अजून खूप बाकी आहे. त्या रात्री ती पुढच्या टप्प्याचा विचार करत होती. फक्त पापड नाही, लोणचं, मसाले, अगरबत्ती आणि ऑनलाईन विक्रीही. तिला माहीत होतं, पुढे अजून मोठे अडथळे येतील. पण बाबांच्या शिकवणीने ती आता मागे वळून पाहणार नव्हती. स्वातीच्या पापड व्यवसायाला सुरुवात होऊन जवळपास 6 महिने झाले होते. सुरुवातीला केवळ बाजारात स्टॉल लावून विक्री होत होती. पण आता ती आणि तिचा बचत गट गावातल्या छोट्या दुकानांनाही माल पुरवू लागले होते. तिच्या हातच्या पापडाचा स्वाद गावभर चर्चेत होता. सासूबाईंचा विरोध कमी झाला होता. किमान उघडपणे टोमणे मारणं त्यांनी थांबवलं होतं. पण घरातील वातावरण अजून पूर्णतः उबदार झालं नव्हतं. सासरे अधूनमधून टोमणे मारत होते, पण गावातली सूनबाईची कौतुकं ऐकून त्यांना पण आता थोडा अभिमान वाटू लागला होता. एकदा गावातल्या किराणा घाऊक व्यापारी पाटील साहेबांनी तिला बोलावलं. "ताई, तुझे पापड लोकांना आवडतायत. आपण असं करू, मी तुझ्याकडून महिन्याला 500 पॅकेट घेईन. मी ते शहरातल्या दुकानात पुरवेन." स्वातीच्या डोळ्यांत आनंद चमकला. 500 पॅकेट म्हणजे महिन्याला 5,000 रुपयांचा नवा व्यवहार. तिने होकार दिला आणि बचत गटातील सगळी मंडळी जास्त मेहनत घेऊ लागली. कराराला फक्त 2 महिने झाले होते की अचानक पाटील साहेबांनी फोन केला, "स्वातीताई, पुढच्या महिन्यापासून माल घेता येणार नाही." स्वाती स्तब्ध झाली. "का बरं?" पाटील साहेबांचा आवाज थोडा संकोचलेला होता. "शहरातल्या मोठ्या ब्रँडने स्वस्तात पापड पुरवायला सुरुवात केलीय. दुकानं त्यांच्याकडूनच माल घेतायत. माझा तोटा होईल." स्वातीच्या हातातून फोन निसटला नाही, पण मन मात्र कोसळलं. हे अचानक कसं घडलं? एवढ्या मेहनतीचं काय? घरी येताच सासूबाईंनी विचारलं, "काय झालं? चेहरा एवढा पडला कसा?" स्वातीने काही लपवलं नाही. सासूबाई किंचित कटाक्ष टाकून म्हणाल्या, "म्हटलं होतं ना, बाहेरच्या कामात स्थिरता नसते. एवढा वेळ, एवढा त्रास आणि आता पुन्हा घरात बसावं लागेल." स्वातीने काही उत्तर दिलं नाही. पण आतून तिच्या मनात एक आवाज ठाम घुमत होता, नाही, मी थांबणार नाही. दुसऱ्या दिवशी ती बचत गटाच्या महिलांना भेटली. सगळ्यांच्याच चेहऱ्यावर चिंता होती. "आपण आता काय करणार?" एका महिलेने विचारलं.
स्वातीने थोडा विचार करून सांगितलं, "आपण फक्त पापडावर अवलंबून राहिलो, म्हणून हा धक्का बसला. आता लोणचं, मसाले आणि खाकरा वगैरे सुरू करू. बाजार मोठा आहे. एक उत्पादन कमी झालं तरी दुसरं उभं राहील." काही महिलांनी संकोच दाखवला. नवीन उत्पादनासाठी जास्त भांडवल लागेल. स्वातीने हसून म्हटलं, "आपण गटातून थोडीफार बचत केलीय आणि माझ्या नवऱ्याला सांगून थोडा हातभार घेईन. हे धोका आहे, पण हार मानण्यापेक्षा चांगलं आहे." त्या रात्री स्वातीने विजयला सगळं सांगितलं. विजयने थोडा विचार केला आणि म्हणाला, "मी तुला पाठिंबा देईल, पण आईला आणि बाबांना पटवणं कठीण आहे." स्वाती शांतपणे म्हणाली, "मी आई-बाबांशी बोलेन." दुसऱ्या दिवशी सकाळी तिने सासऱ्यांसमोर विषय काढला. सासूबाईंजवळ येऊन ती म्हणाली, "आई, आपण लोणचं, मसाले आणि खाकरा बनवायला सुरुवात करतोय. तुम्हालाही यात अनुभव आहे. तुमच्या हातच्या लोणच्याला गावात तोड नाही." सासूबाईंनी पहिल्यांदा विरोध न करता थोडा विचार करत उत्तर दिलं, "माझ्या लोणच्याची रेसिपी वापरणार असशील तर मी मदत करेन." सासरे काहीच बोलले नाहीत. स्वाती थक्क झाली. हीच का ती बदलाची सुरुवात? महिन्याभरात त्यांनी तीन नवी उत्पादने बाजारात आणली. आंब्याचं लोणचं, लसूण चटणी पूड, मेथी खाकरा. पहिल्याच आठवड्यात गावातल्या अनेक दुकानांनी माल घ्यायला सुरुवात केली. स्वातीने सोशल मीडियावरही फोटो टाकले आणि काही ऑर्डर शहरातून मिळू लागल्या. पण यश टिकवणं सोपं नसतं. मोठ्या कंपन्यांनी पुन्हा स्वस्त भावात माल देऊन स्पर्धा वाढवली. एकदा तर गावातल्या एका व्यापाऱ्याने मुद्दाम अफवा पसरवली, स्वातीच्या गटाचा माल नीट स्वच्छ नसतो. स्वातीने हार न मानता तात्काळ कृती केली. तिने आरोग्य तपासणी प्रमाणपत्र घेतलं, उत्पादन प्रक्रिया पारदर्शक केली आणि ग्राहकांना प्रत्यक्ष कारखाना दाखवायला सुरुवात केली. अफवा पसरवणाऱ्या व्यापाऱ्यालाच गावात अपमान सहन करावा लागला. हळूहळू स्वातीच्या गटाला परत स्थिरता मिळू लागली. आता गावात लोक म्हणू लागले, "विजयची बायको तर खूप हुशार आहे. अडचण आली तरी डगमगत नाही." एका संध्याकाळी सासूबाई स्वातीला म्हणाल्या, "तुझ्या हट्टामुळे आपण सगळ्यांनी मेहनत केली आणि आज घरात दोन स्रोत उत्पन्नाचे आहेत. त्या दिवशी मी जे बोलले ते चुकीचं होतं. तुझ्या आईने तुला चांगलंच शिकवलंय, संकटात कसं उभं राहायचं ते." सासरेही तिच्याजवळ आले आणि तिची माफी मागू लागले की, "तुझ्या वडिलांबद्दल मी जे बोललो त्याबद्दल मला माफ कर. तुझ्या वडिलांनी तुझ्यावर खूप चांगले संस्कार केले आहेत व तुला कधीही हार न मानण्याची शिकवण दिली आहे." स्वातीच्या डोळ्यात पाणी आलं. हेच खरं यश आहे, आई-वडिलांचं नाव सन्मानाने घेणं.
पापड, लोणचं, मसाले आणि खाकरा या चार उत्पादनांनी बचत गटाचं काम आता चांगल्या गतीने सुरू झालं होतं. गावात आणि शेजारच्या तालुक्यात लोक आता त्यांच्या मालावर विश्वास ठेवू लागले होते. महिन्याला किमान 40 ते 60 हजाराचा व्यवहार होत होता. सर्व महिलांच्या हातावर पैसे मिळू लागल्यामुळे त्यांच्या घरातही हसू फुललं होतं. स्वातीसाठी मात्र हे फक्त व्यवसाय नव्हतं. तिच्यासाठी हे स्वाभिमानाचं युद्ध होतं. एके दिवशी तालुक्याच्या पंचायत समितीकडून फोन आला, "स्वातीताई, तालुकास्तरीय महिला उद्योजिका प्रदर्शनात तुम्ही सहभागी व्हा. तुमची कामगिरी खूप चांगली आहे." स्वाती थोडी घाबरली. इतक्या मोठ्या स्तरावर तिने कधी आपला माल मांडला नव्हता. पण विजयने प्रोत्साहन दिलं आणि सासरे-सासूबाई म्हणाल्या, "जा, लोकांना कळू दे गावातली सून काय करू शकते ते." प्रदर्शनाच्या दिवशी तिने बचत गटातील पाच महिलांसह तिथे स्टॉल लावला. रंगीबेरंगी पॅकेट्स, आकर्षक सजावट आणि थेट चव घेण्याची सोय, सगळं लोकांना खूप आवडलं. एका मोठ्या शहरातील रिटेल दुकानाच्या प्रतिनिधीने तिथेच कराराचा प्रस्ताव दिला. त्या प्रतिनिधीचं नाव होतं नितीन कुलकर्णी. तो म्हणाला, "तुमचा माल उत्तम आहे. आमच्या चेन स्टोअरमध्ये 'घरगुती, हाताने बनवलेले' या लेबलखाली विक्री करायची आहे. महिन्याला किमान 2000 पॅकेट्स लागतील." स्वातीच्या मनात आनंदाचा धबधबा वाहू लागला. पण तिने ताबडतोब होकार दिला नाही. मोठा करार म्हणजे मोठी जबाबदारी. आपली गुणवत्ता कमी झाली तर विश्वास तुटेल. ती म्हणाली, "मी विचार करून उद्या कळवते." गटातल्या सगळ्या महिलांनी चर्चा करून उत्पादन क्षमतेत वाढ करण्याचा निर्णय घेतला. स्वातीने कुलकर्णींना होकार दिला आणि काम दुप्पट वेगाने सुरू झालं. या यशामुळे गावात स्वातीबद्दल मत बदलू लागलं. ज्या बायका पूर्वी तिच्या मागे कुजबुजत असत, त्या आता स्वतःहून तिच्याकडे सल्ला मागू लागल्या. काही जण म्हणत, "ताई, आमच्याही घरातली मुलं नोकरीसाठी शहरात गेली आहेत. आम्हालाही असं काही सुरू करायचं आहे. मदत करशील का?" स्वाती सर्वांना मदत करायचा प्रयत्न करायची. माझं यश फक्त माझ्या घरापुरतं नाही, तर गावासाठी असायला हवं. हा विचार तिच्या मनात घट्ट बसला होता. एके दिवशी गावातल्या महिला मंडळाच्या बैठकीत सासूबाईंना प्रमुख पाहुण्या म्हणून बोलावलं. त्यांनी तिथे स्वातीबद्दल बोलताना डोळ्यातला अभिमान लपवला नाही. "माझ्या सुनेने मला शिकवलं की घर सांभाळत बाहेरचं जग जिंकणंही शक्य आहे. मी आधी तिच्या विरोधात होते, पण आज मला तिचा अभिमान आहे."
स्वातीच्या डोळ्यात पाणी आलं. ती मनात म्हणाली, "आई, आज तुमच्यासाठी हा दिवस आणू शकले, हेच खरं बक्षीस आहे." विजयलाही आता आपल्या बायकोच्या जिद्दीचा अभिमान वाटू लागला होता. त्याने तिच्यासाठी संगणक आणि प्रिंटर आणून दिला, जेणेकरून ऑर्डर मॅनेजमेंट सोपं होईल. सोशल मीडियावर मार्केटिंग, अकाउंट्स चालवायला मदत केली. घरातला तणाव, कटुता, वाद जवळजवळ संपले. गावातही विजयच्या कुटुंबाकडे वेगळ्या नजरेने पाहिलं जाऊ लागलं. सासरे अभिमानाने म्हणत होते, "स्वाती माझी सून आहे." स्वातीने आपला बचत गट 10 महिलांवरून 25 महिलांपर्यंत वाढवला. तिने त्यांना केवळ कामच दिलं नाही, तर बँकेत खाते उघडायला मदत केली. लहानशा बचतीची सवय लावली. आरोग्य आणि शिक्षणावर लक्ष देण्याचं महत्त्व सांगितलं. हळूहळू गावातल्या इतर गटांनीही तिचं मॉडेल स्वीकारायला सुरुवात केली. एक दिवस जिल्हाधिकारी कार्यालयातून पत्र आलं, "महिला उद्योजिका पुरस्कारासाठी तुमची निवड झाली आहे. हा पुरस्कार मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते दिला जाईल." स्वातीला क्षणभर विश्वास बसला नाही. पुरस्कार वितरण सोहळ्याच्या दिवशी ती साडी नेसून, नीट गुंडाळून, डोळ्यात आत्मविश्वास घेऊन मंचावर गेली. मुख्यमंत्री म्हणाले, "स्वाती पाटील यांनी केवळ आपलं घर नव्हे, तर गावातील अनेक महिलांच्या आयुष्याला दिशा दिली आहे. अशा उद्योजिकांचा सन्मान करणं ही आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे." पुरस्कार घेताना स्वातीच्या मनात तिच्या आई-वडिलांचा चेहरा स्पष्ट दिसत होता. त्या रात्री स्वाती अंगणात बसून चंद्राकडे बघत होती. तिला आठवलं, वडिलांनी सांगितलेलं, संकटावर पायरी करून वर चढायचं. तिला उमगलं, यश म्हणजे फक्त पैसा किंवा पुरस्कार नव्हे, तर स्वतःवरचा विश्वास वाढवणं, इतरांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवणं. आणि सकारात्मक बदल झाल्यावर पूर्वी तुमच्यावर शंका घेणारेच तुम्हाला आदराने वाकून नमस्कार करतात. स्वाती आता केवळ आपल्या गटापुरती काम करत नव्हती. तिने आसपासच्या गावात कार्यशाळा घ्यायला सुरुवात केली. लहान भांडवलात व्यवसाय कसा सुरू करावा, गुणवत्तेचं महत्त्व, संघर्षात टिकून राहण्याची कला. तिचं प्रत्येक वाक्य अनुभवातून जन्मलेलं होतं आणि म्हणूनच ते थेट लोकांच्या मनाला भिडायचं. गावात, तालुक्यात, जिल्ह्यात सगळीकडे स्वातीचं कौतुक होत होतं. त्यामुळे त्यांच्या घराचेही कौतुक होत होते. सासऱ्यांना त्यांची चूक समजत होती. सुरुवातीला ते तिच्या वडिलांबद्दल चुकीचे बोलले होते. पण तिच्या वडिलांच्या संस्कारामुळेच स्वाती आज तिची ताकद दाखवू शकली होती. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.